आपल्यासोबत आहेत युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष पॅन्थर तानसेनभाई ननावरे. सध्या नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत आणि सेन्सॉर बोर्डाने एक खळबळजनक वक्तव्य केल्याने पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशभरातून चळवळीमधून याचा निषेध होत आहे. सर, आपण नामदेव ढसाळांच्या बाबतीत जे सेन्सॉर बोर्डाने वक्तव्य केलं आहे त्याबद्दल काय आपलं मत आहे, म्हणणं आहे किंवा ह्याबद्दल आपली भूमिका काय आहे?
आमचे मित्र आणि सुप्रसिद्ध दिग्दर्शक माननीय बनसोडे यांनी हल्ला नावाचा मराठी चित्रपट तयार केला. तो चित्रपट सेन्सॉर बोर्डाला, चित्रपट परीक्षण मंडळाला दाखवण्यात आला आणि तो चित्रपट पाहिल्यानंतर सेन्सॉर बोर्डाने तो चित्रपट आणि त्या चित्रपटातलं नामदेव ढसाळांची कविता अश्लील आहे असं म्हणून त्या चित्रपटाला मंजुरी देण्याची टाळाटाळ केली. त्यानंतर त्या चित्रपटाला ए वयस्कर ए सर्टिफिकेट द्यावं अशी देखील विनंती केली, परंतु सेन्सॉर बोर्डानं आडेलतट्टू भूमिका घेतली आणि कोण नामदेव ढसाळ, मी त्याला ओळखत नाही अशा प्रकारचं बेलगाम वक्तव्य करून सेन्सॉर बोर्डाच्या कोरटकर याने समस्त दलित साहित्याचा, दलित साहित्यिकांचा, दलित समाजाचा अपमान केलेला आहे. आणि म्हणून सेन्सॉर बोर्डाला बरखास्त करून त्या कोरटकर या त्वरित ॲट्रॉसिटीज कायद्याखाली अटक झाली पाहिजे अशी मी मागणी करत आहे. त्या नामदेव ढसाळांनी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कवी आहेत, साहित्यिक आहे. बर्लिनचं साहित्य संमेलन त्यांनी गाजवलं. अनेक सन्मान रशियासारख्या देशाने त्यांचा सन्मान केला. भारत सरकारने त्यांना पद्मश्री किताब दिला. आजही MA सारख्या विद्यार्थ्यांना नामदेव ढसाळच्या कविता शिकवल्या जातात. 1976 साली नामदेव ढसाळांनी इंदिरा गांधींच्या जीवनावर कविता संग्रह प्रकाशित केला. तो इंदिरा गांधीच्या जीवनावरचा प्रियदर्शनी कविता संग्रह इंदिरा गांधींनी देशातल्या सर्व भाषांमध्ये भाषांतरित करून संपूर्ण देशामध्ये वितरित केला. ज्या नामदेव ढसाळांचं साहित्य म्हणून, ज्या नामदेव ढसाळांचं कवी म्हणून बहुमान केला जात आहे, त्या नामदेव ढसाळांना मी ओळखत नाही असं वक्तव्य करून सेन्सॉर बोर्डाने आपली जातीयवादी प्रवृत्ती, आपली जातकोळी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून त्या सेन्सॉर बोर्डाचा आणि त्या कोरटकराचा मी धिक्कार करत आहे, सरकारला मागणी करत आहे त्याच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.